नांदेड शहर खुनांच्या घटनेनं कमालीचं हादरलं आहे. रविवार, सोमवार आणि बुधवार असे तीन दिवस खुनाची घटना घडली आहे. विशेष म्हणजे ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत या तिन्ही घटना घडल्यात. बुधवारी रात्री जुन्या वादावरून तिघांनी एका तेवीस वर्षीय अमोल लांडगे या तरुणाचा खंजीरने पोटात, छातीत आणि पाठीवर वार करून खून केला. बळीरामपूर भागात ही घटना घडली. चार दिवसात खुनाच्या तीन घटना घडल्याने नांदेडमध्ये खळबळ उडाली आहे. दुसरीकडे गुन्हेगारांमध्ये वचक न राहिल्यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह देखील निर्माण होत आहे. मयत अमोल लांडगे हा बळीरामपूर येथील गौतमीनगर येथील रहिवासी आहे. अमोल याचे गावातील तरुणांसोबत जुने भांडण होतं. बुधवारी रात्री आकाश उर्फ मटक्या मल्हारी जोगदंड, दीपक उर्फ गोगल्या सुभाष गोडबेले आणि शंतनू नंदकिशोर डेहाणे या तिघांनी जुन्या वादातून अमोल यास मारहाण केली. त्यानंतर खंजीरने पोटात, छातीत आणि पाठीत सपासप वार केले. घटनेत जखमी झालेल्या तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी ग्रामीण पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेनं बळीरामपूर गावात हळहळ व्यक्त होत आहे.